आज शहरातील कॅनॉट प्लेस गार्डन येथे आरक्षणाचे जनक कोल्हापूर संस्थानचे छत्रपती श्री शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून पुंजाजी बाबा प्रतिष्ठानतर्फे जिल्ह्यातील लोककलावंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस जिल्ह्यातून आलेल्या कलावंतांनी आपली कला सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळेस प्रतिष्ठानचे अध्यक्ष एकनाथ त्रिभुवन यांनी सांगितले की लोककलावंतांसाठी जसे शाहू महाराजांनी त्यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन राजाश्रय दिला होता, त्यांचाच आदर्श घेऊन मी आज माझ्या प्रतिष्ठानतर्फे हा एक छोटासा आणि कार्यक्रम घेत असून दरवर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यानिमित्त जमलेल्या कलावंतांना प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह व पुष्पहार शाल देऊन त्यांचा यावेळेस सत्कार करण्यात आला. जिल्ह्यातील विविध कलाकारांची कला ऐकायला बघायला मिळते व त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्यात येऊन त्यांच्यासाठी काहीतरी करता येते. वेळप्रसंगी आम्ही कलावंतांसाठी रस्त्यावर सुद्धा उतरतो. मी स्वतः एक कलावंत राहिलेलो आहे व कलावंतांच्या अडचणी मला माहीत असल्याकारणाने मी कधीही कलावंतांच्या अडीअडचणीसाठी हजर राहील, असेही त्यांनी यावेळेस सांगितले.
बरोबरच आहे. तुझ्या एका गीतामधून जेवढं तू प्रबोधन करतो त्याला मला 2 तास लागतात माझं प्रबोधन करण्यासाठी. तर तू असंच गात राहा, समाजाचं प्रबोधन कर. हा बाबासाहेबांनी त्यांना दिलेला संदेश आहे आणि आपण तो संदेश मनोमन पाळत आहात हे ऐकून मला मनस्वी आनंद होत आहे. राजर्षी शाहू महाराज नसते तर बाबासाहेबांना शिष्यवृत्ती देखील मिळाली नसती. बाबासाहेब बऱ्याचशा गोष्टी त्या शिष्यवृत्तीमधून शिकलेले आहेत. परदेशामध्ये त्यांना जाता आलं आणि ज्यावेळेस माणगावच्या परिषदेमध्ये बाबासाहेबांनी जाहीर केलं, माझी जयंती साजरी करण्यापेक्षा तुम्ही राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी करायला पाहिजे आणि ती अशी साजरी करायला पाहिजे की दिवाळीपेक्षाही तिचा जल्लोष झाला पाहिजे, ती दिवाळी देखील त्याच्या पुढे फिकी पडली पाहिजे, असे डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे. तर असो, मी तुमचे गीत ऐकण्यासाठी आलेलो आहे, तुमच्यापासून मी ऊर्जा घेण्यासाठी इथं आलेलो आहे आणि तुमच्यापासून मला ऊर्जा घेऊन इथून जायचं आहे म्हणून मी इथं आलेलो आहे. आणि तुम्ही आमच्यामध्ये ऊर्जा निर्माण करावी अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. मी जास्त बोलणार नाही.
अब्जातून मानवी स्वतः 9 कोटीचा घेऊन जथा, 9 कोटीचा घेऊन जथा, 9 कोटीचा घेऊन जथा. नागपुरात जन्म दिला, नागपुरात
स्वराने वंदितो तुला, सप्त स्वराने वंदितो तुला.
बोधिसत्व भीमाईच्या मुला, बोधिसत्व भीमाईच्या मुला,
सप्त स्वराने वंदितो तुला, सप्त स्वराने वंदितो तुला, सप्त स्वराने वंदितो तुला.
मोडेल परंतु वाकणार मी, वाणी चवदार चाखणार मी,
वाणी चवदार चाखणार मी, वाणी चवदार चाखणार मी.
माडी तुला,
माडी तुला, सप्त स्वराने वंदितो तुला, सप्त स्वराने वंदितो तुला, सप्त स्वराने वंदितो तुला.
बोधिसत्व भीमाईच्या मुला,
स्वराने वंदितो तुला, सप्त स्वराने वंदितो तुला.
राहुल.